रात्रभर वनकर साहेबांचा कार्यक्रम होणार आहे, भियायची काही गरज नाही. मला एक सांगा, भाषण करताना मी भाषण नरम करू का गरम करू?
गरम.
कसं करू?
गरम.
आवाज ऐकू येणार कसं करू?
गरम.
बाबासाहेबच्या लेकीनो कसं करू? गरम की नरम? कसं? गरम. बरं, भाषण पाणी लावून करू का बिन पाण्याचं करू? कसं करू? जास्त वेळ घेणार नाही, कृपया सर्वांनी शब्दाकडे लक्ष द्यावं. आता एकदा जोरदार नारा द्यायचा. मला सांगा, सगळ्याला तोंड आहे का तोंड?
हो.
ज्याला तोंड आहे त्याने हात वर करा. सगळ्याला घेऊ. मला वाटतं काय निघतील असे काहीतरी. क्या बात आहे. बरं, हात आहेत का सगळ्याला हात? ज्याला हात आहे त्याने हात वर करा. क्या बात आहे. चला, थोडा माहोल गरम करूया आपण. 10 मिनिटं आहेत आपल्याकडे. तुम्हाला जोरदार नारा करायचा, जे फुले शाहू आंबेडकरी विचाराचं आहे त्याच्यासाठी. जी मनुवाद्याची RSSची अवलाद असेल त्यांनी अजिबात आवाज काढायचा नाही. आणि तुम्ही आवाज काढत असताना एवढं लक्ष ठेवा, RSSची अवलाद घुसली का असं बाजूला लक्ष ठेवा, म्हणजे शांत बसले म्हणजे ते RSSची अवलाद आहे. साहेब RSS टाळ्या वाजवले, वानखेडे साहेब, वानखेडे साहेबांनी टाळ्या वाजवण्यामध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा विजय झालेला आहे. फक्त आपण एवढं म्हणायचं, थोडं जरासं दोघं आपण हटकर हटकर हटकर, थोडं 2 मिनिट मदत होऊ नका. बघा, सर्वांनी फक्त जात आहे म्हणायचं. जात हा शब्द मी विचार या अर्थाने वापरत आहे. मी असा हात केले की जात आहे म्हणायचं, कळलं का? करू सुरुवात. असं केलं की फक्त जात आहे म्हणायचं. स्टार्ट. मनुवाद्यांचे आव्हान पेलीन, मनुवाद्यांचे आव्हान पेलीन. अरे माझ्यात दम आहे, हातात शिवबांची नंगी तलवार, डोक्यात भीम आहे. मनुवाद्यांचे आव्हान पेलीन, माझ्यात दम आहे, अरे हातात शिवबांची तलवार, डोक्यात भीम आहे. विचारपीठावर उभा मी हिमालयासारखा ताठ आहे. सांगा त्या भडव्या, संविधान बदलतो म्हणणाऱ्यांना, आता तुमची बाबासाहेबांच्या अवलादीशी गाठ आहे.
आता जात आहे म्हणायचं. ते राहील असा हात वर केले की जात. फक्त फुले शाहू आंबेडकरांच्या, शिवाजी महाराजांच्या विचाराची अवलाद असेल त्यांनी जात आहे म्हणायचं. मनुवाद्याच्याने अजिबात आवाज काढायचा नाही. मनुवाद्याला कळलं का? अरे, आलं की हो? नागपूर, हाफचड्डी. घसरून करते काय, मजा टाकून जाते. हो म्हणाले. चला स्टार्ट हा. जात आहे म्हणायचं. रेडी? जातीवाद्यांना भिणार नाही. जातीवादी RSS जे नागपूरमध्ये बसले, संविधान बदलण्यासाठी टपून बसले, म्हणून जातीवाद्यांना भिणार नाही, भीम सैनिकांची साथ आहे.
उभा राहा, उभा राहा.
जातीवाद्यांना भिणार नाही, भीम सैनिकांची साथ आहे. आम्ही मरेल पण पळणार नाही. ही आंबेडकरांची ही आंबेडकरांची ही आंबेडकरांची, ही आंबेडकरांची, ही आंबेडकरांची.
जात आहे. जात आहे.
जगेल, जगेल तर समाजासाठी, मरेल, मरेल तर समाजासाठी. हा रानवाल कापून काढण्यासाठी आजही महाराष्ट्रात शिवबांच्या नंग्या तलवारीचा धाक आहे. मरेल पण पळणार नाही. ही आंबेडकरांची, ही आंबेडकरांची, ही आंबेडकरांची. थोडा मला बायाचा आवाज बघू द्या बरं. महिला आरक्षण म्हणले की होते, तुम्ही एकाने आवाज द्यायचा नाही, ते बाबासाहेबच्या लेकी बघू द्या मला. ही आंबेडकरांची. आहा, ये सीना नहीं फौलादी आंबेडकर की औलाद है. ही आंबेडकरांची, ही आंबेडकरांची. धन्यवाद.